आज 70 वर्षाखाली काँग्रेसने राज्य केले, आतापर्यंत कुठलंही काम झालेलं नाही. यंदा 15 वर्षापूर्वी 15 वर्षात मोदीची गॅरंटी आतापर्यंत गोरगरिबापर्यंत पोचलेलं आहे, अजूनसुद्धा पोचणार 100% आमचा आत्मविश्वास आहे. आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली हिंदुत्व टिकवण्यासाठी आज भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचं वक्तव्य आहे, प्रवक्ता त्यांच्यामुळे दुसरं कुठलाही प्रवक्ता नाही.
आणि मोफत धान्य सर्वांना देतात आणि त्याच्यामध्ये मुसलमान लोकांना आम्हाला काय मिळालं असं म्हणतात.
मोफत धान्य 5 वर्ष
सर्व जातीच्या धर्मांना मोफत धान्य मिळू लागलं
मिळालं पाहिजे, सर्वांना मिळतं आहे, सर्वांना लागू होऊ आहे, सर्व समाज घेतो आणि तो समाज अजूनही मोदी साहेबांना शिवाय देतो, उलटा सुलटा बोलतात, भारतीय जनता पार्टीला हे करतात.
आणि कुठं मोदीने कुठं जातीभेद कुठं प्रश्न निर्माण केलेला आहे? सर्वांना धान्यच देऊ लागलं ना, ते हिंदू असू दे, मुसलमान असू दे, जे बी कुठल्या प्रत्येक धर्म
भारतामध्ये आपको पार 400 पार जाणार हे 100% आत्मविश्वास हिंदूंचे आहे. रामाच्या रूपाने आज भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकार येणार.
मोदी सरकार येणार
तर यावेळेस
आज राम सातपुते परका राहू दे नरका राहू दे, आज सोलापूरकरसाठी राम सातपुतेला आम्ही 100% देणार आणि भारतीय जनता पार्टी निवडून आणणार. काँग्रेस पक्षाचं काय राहिलेलं नाही आणि प्रणित शिंदेला आम्ही हे विरोध आहे.
विरोध आहे.
रामभाऊ सातपुते मोदीची गॅरंटीवर राम सातपुतेला आम्ही निवडून आणणार, काढणार, गोरगरिबांना रोजगार देणार, सर्वांना घेऊन जाणारा सांभाळणारा भारतीय जनता पार्टी राम सातपुते आहे.
मोदीची गॅरंटी, मोदीची गॅरंटी आहे म्हणून राम सातपुते देणार. विकास काम
नानाप्पा मला दरकर आमचं BJPला आहे.
बीजेपी का बरं?
BJP चांगला काम करतं म्हणून मी BJP पकडलं.
विकास कामं करते.
आणि रामभाऊ
नाही नाही, ते बरोबर काम करतं म्हणून मी पकडलं. ते इच्छा आहे BJPला.
उद्देश काय?
जय श्रीराम. विवेकानंद मतदार राम सातपुते यांना निवडून आणायचं आहे आम्हाला.
अरे या का
गॅस वेळेवर मिळायला लागले तर स्थिर आहेत गॅसचे दर, पेट्रोलचा भाव स्थिर आहे, धान्य वेळेवर मिळतं, मोफत धान्य मग व्यवस्थित करायला लागले ना त्यांचं.
हे सगळं कोणामुळे मिळत आहे?
नरसय्या चिप्पा राम सातपुते भाजपचं विकास कामानिमित्त आम्ही राम सातपुते मतदान द्यायचं का आमचा निर्णय आहे.
तुम्ही यावेळेस का बरं
म्हणजे BJP पक्षाचा आहे म्हणून राम सातपुते आमचं मत आहे. कामा विकास करणार आहे म्हणून, मोदी सारखं विकास करणार आहे म्हणून राम सातपुते आमचं मत द्यायचं विचार मत.
बीजेपी?
मोदी गॅरंटी आहे म्हणून हा वोट घालणार.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.